मस्ती करतात माझ्याबरोबर. तुझं नाव सांग रे.
प्रणव डब्बू.
डबू प्रणव. आणि तू?
प्रांजल.
हुशार प्रांजल की डबू प्रांजल?
हुशार.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. नमस्कार करा रे.
नमस्कार.
तर मित्रांनो, आता मी जॉबवरून आलेलो आहे आणि आता जेवायला बसणार आहे. पण आमच्या घरी आलेले आहे ते चिल्लर पिल्लर मस्ती करतात माझ्याबरोबर. तुझं नाव सांग रे.
प्रणव डब्बू.
डबू प्रणव. आणि तू?
प्रांजल.
हुशार प्रांजल की डबू प्रांजल?
हुशार.
मग हुशार आहे, मग तुला काय काय येतं सांग मला, चल.
मला ABCD येतं, पाढे येतात, 12 ते 12चं पाढे येतो, 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 4 48, 12 5 60, 12 6 72, 12 7 84, 12 8 96, 12 9 102, 12 10 120. नमस्कार.
<laughs> आणि 13चा बोल.
13चा नाही येत.
13चा नाही येत?
नाही येत.
18चा येतो का? 18चा?
नाही, 18च्या पुढे.
कितीपर्यंत येतात?
12पर्यंत.
12पर्यंत येतात.
हो.
<laughs> 12पर्यंत. आता काय तुमचं आजचं काय होतं, शेड्यूल काय होतं? आज कुठे गेलात?
क्लासला.
क्लासला काय शिकला?
पहिले शाळेत गेलो, क्लासला शिकलो, टीचरनी ते वाचायला दिलं ते.
काय वाचायला दिलं?
पाढे, Sunday Monday.
Sunday Monday बोल.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday.
उद्या काय शाळा आहे की नाही?
नाही, उद्या तर रविवार.
उद्या संडे, सुट्टी.
हो.
हा, मस्त मजा आहे, मजा आहे, मजा आहे. तर मित्रांनो, आता मला पण पाड्याचं म्हणजे मला पण दिवस आठवले माझे शाळेचे. <laughs> रविवार दिवस आवडीचा असतो, माझा पण असायचा रविवार दिवस आवडीचा, आणि तुमचाही असेल, तुम्ही जॉबवर असाल तर. तर आता या मुलांनी पाडे म्हणून दाखवले 12पर्यंत. तर माझा काय किस्सा असायचा की मला 12पर्यंत तर यायचे पाडे, पण 18चा पाडा काय यायचा नाही. 18 एके 18, 18 दुनी 36, अजून पण येत नाही. <laughs> तर त्यामुळे खूप मार खाल्लेला आहे सरांचा, म्हणजे आमच्या गुरुजींचा. तुम्ही काय बोलता?
आम्ही टीचरांचा मार खातो आमचा.
सरांचा, गुरुजींचा नाही का?
नाही, लाकडाच्या पट्टीने टीचरांचा मार खातो. आणि सरांचा पण.
लाकडाच्या पट्टी. अच्छा.
कधी कधी सरांचा.
जास्त नसतात, टीचरच असतात.
हां. पण आम्ही शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेत मी शिकलो आहे. माझं शिक्षण जास्तीत जास्त तर जिल्हा परिषदचं झालं आहे. तुमचंही झालं असेल. खूप मजा असते जिल्हा परिषद शाळेमध्ये. तर तिथे आम्हाला सर शिकवायचे, पण आम्ही सरांना गुरुजी बोलायचो तेव्हा, त्या काळात गुरुजी बोलत असायचो. आणि आताची मुलं खूप प्रगत आहेत आणि ते सरांना काय बोलतात? सरांना सर, टीचर असे इंग्लिशमध्ये बोलता ना तुम्ही?
तुम्हाला शाळेत जायला मजा येते की नाही?
नाही.
जरा पण नाही येत?
नाही, जरा पण नाही.
तुम्हाला काय वाटतं, किती सुट्ट्या पाहिजेत आठवड्यातून, 2 की 1?
10 महिने. नाही.
10 महिने सुट्टी पाहिजे?
पूर्ण दिवस म्हातारा होतपर्यंत.
सुट्ट्या पाहिजेत?
हो.
कशाला?
आईला सांगा.
सुट्ट्या नाही घ्यायच्या.
घ्यायच्या.
हा. अजिबात, फक्त शनिवार रविवारच सुट्ट्या असतात.
तुम्हाला 2 दिवस सुट्टी असते?
नाही, हाफडे असते ना.
अच्छा, हाफ डे.
अच्छा.
अशी आताची मस्तीखोर पोरं पोरं आहेत आणि त्यांना दोन दोन सुट्ट्या पाहिजे.
आमची दोन मुलं आहेत.
दोन दादा सांगतो, दोन मुलं आहेत ते <laughs> सर्वांना माहिती आहे. तर काय बोलत होतो तुम्ही? हा, तर तुम्हाला सॅटर्डे संडे 2 दिवस सुट्टी पाहिजे ना?
हो.
तर मित्रांनो, या मुलांसाठी, लहान लहान मुलांसाठी तुम्ही पण काहीतरी करा, म्हणजे काहीतरी रिक्वेस्ट करा गव्हर्नमेंटला की मुलांना 2-2 दिवस सुट्टी असू दे, शनिवार आणि रविवार. पण उद्या तर रविवार आहे, तर तुमची मजा असणार आहे. तर काय करणार उद्या?
अभ्यासात जाणार.
खेळणार, नाश्ता करणार. कुठे अभ्यासच करणार, अभ्यास आहे.
अभ्यास आहे.
रविवारी कुठे अभ्यास करतो का? रविवारी कोण अभ्यास करतो का?
आहे, पडलाय.
पडला?
आज खेळलो.
अच्छा, शाळेत होमवर्क दिलाय.
हो, नाही, क्लास.
क्लासचा होमवर्क आहे.
हो.
तर मित्रांनो, आता तर मुलं जातील अभ्यास करायला. तुम्ही जेवलात का रे?
नाही.
तर आम्ही पण जेवतोय आता, मी पण जेवणार आहे. बघूया आज काय स्पेशल आहे जेवायला. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कधी?
चला तर मित्रांनो, आता मी जेवायला बसतोय आणि आता स्पेशल आहे अलूवडी. आजची स्पेशल अलूवडी खूप आवडते मला. तुम्हाला आवडते की नाही ते कमेंटमध्ये मला सांगा. आणि भाजी आहे, कसली भाजी आहे ही बघा, अलूवडी आहे आणि इकडे आहे मुगाची भाजी. आणि डाळ कसली आहे? ही डाळ कसली आहे? कसली आमटी आहे? आणि आहे तुरीची आमटी, त्याच्याबरोबर असेल लोणचं. अशा सर्व गोष्टी आहेत. आज उपवास असल्यामुळे काही नॉनव्हेज नाही आहे, तर आज व्हेजच खावं लागेल. पण आलूवडी स्पेशल आहे, तर मी आता खातोय. तर आता आजचा व्लॉग मी इथेच संपवतोय आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, हसत राहा आणि हसवत राहा.